सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर स्वामी पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साद घाला, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वच मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 31 मार्चला आलेला आहे स्वामी प्रकट दिन. या दिवशी आपण अनेक सेवा करतो, अनेक उपाय करत असतो, पण अतिशय प्रभावी ठरत असणाऱ्या या काळामध्ये दत्ततत्वे हजार पटीने कार्यरत असतात पृथ्वी तलावरती. त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो, स्वामीचरित्र सारामृत पारायण करत असतो, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत असतं. भरपूर महिला व पुरुष या काळामध्ये आपल्या आवडीनुसार वेळेनुसार सेवा उपाय करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचे कित्येक पटीने फळ हे आपल्याला मिळत असतं, फायदे हे बघायला मिळत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्याला संकटातून बाहेर काढण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या कुठल्याही प्रकारच्या आधीव्याधी आजार नष्ट होत असतात, मनुष्य दुःखमुक्त होतो आणि घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य या संबंधित असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र पारायण वाचल्याने सकारात्मक बदल घडतो. कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष दूर होत असतात. यावरती रामबाण उपाय म्हणजे गुरुचरित्र. मनातील कोणती इच्छा असेल ते पूर्ण करण्यासाठी गुरुचरित्र पारायण. घरामध्ये लहान बाळ असेल किंवा इतर काही ऑफिस संबंधित अडचणी येत असेल, इतर काही कामं असतील, घरामध्ये व्यक्ती असतील ते मांसाहार करत असतात तरी काही अडचणी अडथळे असतात आणि यामुळे गुरुचरित्र पारायण शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त गुरुचरित्र पारायण करणं जर शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रातील हा एक अध्याय पठण करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचे, दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तसेच आपली इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल. कोणता अध्याय वाचावा, तसेच कोणते सेवा कराव्यात, सर्व नियम कसे पाळायचे आहेत याबद्दलची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल.
स्वामींना आपण जर मानलं, आपल्या मनामध्ये जर भक्ती असेल तर नक्कीच आपल्या आयुष्याची जबाबदारी स्वामी घेतात. जेव्हा दुःखातून बाहेर आपल्याला पाडायचं असतं तर स्वामींचा आशीर्वाद जर आपण घेतला तर नक्कीच स्वामी आपल्याला मार्ग दाखवत असतात. आपण अगदी कोणत्याही ग्रंथाचे पठण केले तरीही आपल्याला त्याचा जो आशीर्वाद आहे तर तो मिळत असतो. एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही स्वामी चरित्र किंवा मग गुरुचरित्र हा ग्रंथ दान म्हणून जरी दिला तरीही त्याने जे पारायण केलेलं आहे त्याचं फळसुद्धा तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे या कालावधीमध्ये तुम्हाला जर शक्य झालं एखाद्या व्यक्तीला, गरजू व्यक्तीला तुम्ही हे ग्रंथ जे आहे तर ते दान करू शकता आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटे, दुःख, दोष, अडचणी हे दूर होण्यासाठी मदत होत असते. स्वामी समर्थांचा प्रकट दिन या दिवशी आपल्याला अनेक सेवा उपाय करायच्या असतात. स्वामींची वर्षभर आपल्या घरावरती, कुटुंबावरती साथ असावी त्यासाठी आपल्याला नामस्मरण, मंत्रपठन, त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र पारायण अनेक प्रकारच्या सेवा हे केंद्रांमध्ये केल्या जातात, घरामध्ये केल्या जातात, मठामध्ये केल्या जातात. पण काही कारणास्तव आपल्याला जर काही सेवा करणं जमत नसेल तर फक्त गुरुचरित्रातील हा जो एक अध्याय आहे तर तो रोज आपल्याला वाचायचा आहे. हा अध्याय जर आपण रोज वाचला तर आपल्या जीवनामध्ये नसेल त्यासुद्धा गोष्टी आपल्याला स्वामी देतील. पण फक्त सेवा करत असताना, उपाय करत असताना त्यावरती आपला पूर्ण विश्वास, भक्ती आणि श्रद्धा असणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही या कालावधीमध्ये स्वामीचरित्र सारामृतच्या ग्रंथाचं पठण करू शकता. तुम्ही 5, 7, 11, 21, 108 असे पारायण करू शकता. तुम्ही संकल्प करून हे पारायण करू शकता. एखादी इच्छा आहे तुमची, ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर संकल्प करायचा आहे की श्री स्वामी समर्थ महाराज, मी तुमची सेवकेरी आणि तुमच्या प्रकट दिनापर्यंत मी इतके इतके पारायण पूर्ण करणार आहे आणि माझी ही जी काही इच्छा आहे तर ती तुम्ही पूर्ण करा. तुम्ही अशा पद्धतीने हा संकल्प करू शकता. न मागता जरी तुम्ही फक्त स्वामींची सेवा करायची म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत वाचलं तरीही स्वामी तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देतील. इतके प्रभावी हे दिवस असतात. या कालावधीमध्ये प्रत्येक मठात, केंद्रामध्ये स्वामीचरित्र, गुरुचरित्र, त्याचबरोबर नवनाथ पारायण, अनेक असे ग्रंथांचं, दुर्गा सप्तशती असे अनेक ग्रंथांचं पठण केलं जातं. त्यामुळे पृथ्वीतलावरती जे तत्व असतात, दत्ततत्व, स्वामी तत्व हे सहस्रपटीने कार्यरत असतात आणि त्याच दत्ततत्वांचा, स्वामी तत्वांचा फायदा आपल्याला व्हावा यासाठीच आपल्याला आपल्या घरामध्येच हा जो एक उपाय आहे किंवा आपण याला एक सेवा देखील म्हणू शकतो, तर ही सेवा आपल्याला करायची आहे. तर आपल्याला हा जो एक अध्याय आहे तर तो रोज वाचायचा आहे. तुम्हाला जितके दिवस शक्य होईल तितके दिवस तुम्ही हा अध्याय जो आहे तर तो वाचायचा आहे. आता बघा, स्वामींचा प्रकट दिन कधी आहे तर तो आहे 31 मार्चला. तर 31 मार्चपर्यंत तुम्हाला रोज जर शक्य झालं आजपासून तर तुम्ही आजपासून वाचा. नाही तुम्हाला आजपासून शक्य तर तुम्ही 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस अशा संकल्प घेऊन सुद्धा हा जो एक अध्याय आहे तर तो वाचू शकता. तर आता हा अध्याय कोणता आहे बघा. तर तुम्हाला गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि गुरुचरित्रातील 18वा अध्याय तर हे दोन अध्याय जे आहेत तर ते वाचायचे आहे. गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि गुरुचरित्रातील 18वा अध्याय हे गुरुचरित्राचे मेनुमणी मानले जातात. हे दोन अध्याय मुळे आपल्याला सुख, संपत्ती, धन, दौलत, आयु, आरोग्य, त्याचबरोबर घरातील शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होत असते. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होत असतात. घरामध्ये जर तुम्हाला पैशांच्या संबंधित अडचणी येत असेल, घरामध्ये नकारात्मकता जाणवत असेल, अनेक प्रकारचे दोष तुम्हाला घरामध्ये जाणवत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, उपाय करताय, सेवा करताय तरी तुम्हाला त्याचं जर फळ मिळत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, कुटुंबाची प्रगती थांबलेली असेल तर गुरुचरित्रातील हे जे दोन अध्याय आहेत तर ते तुम्हाला रोज वाचायचे आहे. ते म्हणजे 14वा अध्याय आणि 18वा अध्याय. अगदी छोटे छोटे अध्याय आहे, अगदी फक्त 5 ते 10 मिनिटाची सेवा असते ही. रोज तुम्ही एक टाइम तुम्हाला ठेवायचा. एक तर तुम्ही सकाळी वाचू शकतात किंवा संध्याकाळी वाचू शकतात. संकल्प वगैरे करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त मनामध्ये स्वामींना सांगायचं आहे की मी हे जे दोन अध्याय आहेत तर ते तुमच्या स्वामी प्रकट दिनापर्यंत रोज वाचणार आहे आणि माझ्या मनातील ही जी काही इच्छा असेल तर ती तुम्ही पूर्ण करा. अशा पद्धतीने हे दोन अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. आता त्यानंतर या अध्यायांचं तुम्हाला काय फळ मिळणार आहे तर ते देखील आपण बघितलेलं आहे. आता याचे नियम कोणते आहेत तर ते आपण बघणार आहोत. तर नियमांमध्ये बघा, या कालावधीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मांसाहार जो आहे तर तो करता येणार नाही. म्हणजेच काय, जो व्यक्ती हे वाचणार आहे तर त्याने मांसाहार करायचा नाही, घरातील इतर व्यक्तींनी केला तरीही चालेल. त्याचबरोबर घरामध्ये तुम्ही या कालावधीमध्ये कांदा लसूण खाऊ शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते वर्ज्य देखील करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये ब्रह्मचर्य वगैरे पाळायची पण गरज नाही आहे. त्याचबरोबर इतर कोणतेही नियम नाही, फक्त मांसाहाराचा जो नियम आहे तर तो आपल्याला पाळायचा आहे. तुम्ही रोज मांसाहार जो आहे जर करत असाल तर या कालावधीमध्ये तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. अशा पद्धतीचे हे थोडेसे नियम आहेत, त्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत हे जे दोन अध्याय आहेत तर ते वाचले तर नक्कीच तुम्हाला त्याचं जे फळ आहे तर ते मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.